केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातमी.
राष्ट्रीय महामार्ग लगतच्या फूटपाथवर निकृष्ट दर्जाच्या पेव्हर ब्लॉकचा वापर, संबंधितांकडे माजी नगरसेवक इलायस बावानी यांची तक्रार. तक्रारीसोबत निकृष्ट दर्जाचे दोन पेव्हर ब्लॉक केले तहसीलदारांच्या स्वाधीन. माहूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट वरील कामावर पुन्हा एकदा वादाचे सावट आले आहे. मागील तीन वर्षांपासून सुरू असलेल्या या रस्त्याच्या कासवगतीच्या कामामुळे नागरिक त्रस्त झालेले असतानाच आता फूटपाथवर निकृष्ट दर्जाचे पेव्हर ब्लॉक वापरले जात असल्याचा आरोप माजी नगरसेवक इलायस बावानी यांनी केला आहे. त्यांनी या प्रकरणाची तक्रार संबंधित अधिकाऱ्याकडे करत दोन निकृष्ट दर्जाचे पेव्हर ब्लॉक तहसीलदाराच्या स्वाधीन करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे या कामावर महामार्ग विभागाचे अधिकारी कधीही प्रत्यक्ष पाहणीस येत नाहीत, अशी स्थानिक नागरिकांचीही तक्रार आहे. परिणामी केवळ तीन वर्षातच माहूर किनवट महामार्गाच्या अनेक ठिकाणी खड्डे पडलेले असून काही ठिकाणी रस्त्याला भेगाही पडल्या आहेत. माहूर हे तीर्थक्षेत्र असल्याने आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या कुलदैवत रेणुका माता माहूर इथेच असल्यामुळे या भागाला विशेष महत्त्व देत महामार्गाशी जोडण्यात आले. या कामासाठी मोठा निधीही मंजूर करण्यात आला होता. तथापि संबंधित ठेकेदाराने मुदत संपूनही काम पूर्ण केले नाही. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला आक्रमण वाढले आहे. धनोडा महामार्गाचे काम अद्याप अर्धवट स्थितीत असून वाहनधारकांना दररोज खड्ड्याचा त्रास सहन करावा लागत आहे. अलीकडेच गुत्तेदाराने फुटपाथचे काम सुरू केले असले तरी निकृष्ट दर्जाच्या पेव्हर ब्लॉकचा वापर होत असल्याने हे काम बोगस व गैरप्रकारयुक्त असल्याचा आरोप जनता करीत आहे. निवेदनासोबत निकृष्ट दर्जाचे दोन पेव्हर ब्लॉक नायब तहसीलदार कैलास जेठे यांचे समक्ष देत गौण खजिन्याच्या अवैध उपाश उपशाशी संबंधित तक्रारीचा ढीग वाढत असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः या कामी तपासणी करावी अशी मागणी बावानी यांनी केली आहे. त्यांनी आज दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी संबंधित विभागांना दिलेल्या तक्रारीत गुणनियंत्रण तपासणीद्वारे पेव्हर ब्लॉकची चाचणी करण्याची मागणीही केली आहे. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.